श्री गुरुदेव दत्त. जय जय रघुवीर समर्थ. मागील भागामध्ये आपण संतस्तवन समासाचे पहिले बारा श्लोक ऐकले. संत कोण असतात, त्यांच्या संगतीचे महत्त्व, संतांच्या सानिध्यातून होणारे आत्मकल्याण यावर समर्थांनी सुंदर प्रकाश टाकला. आज आपण त्याच समासाचा पुढचा भाग म्हणजे श्लोक क्रमांक तेरा पासून ते एकोणवीस पर्यंत ऐकणार आहोत. या श्लोकांमध्ये समर्थ रामदास स्वामी संतांचे गुण, त्यांचे महत्त्व, त्यांची अनुभूती आणि त्यांचं परमेश्वराशी असलेलं नातं यावर अत्यंत प्रभावी आणि स्पष्ट मार्गदर्शन देतात. हे श्लोक फक्त ऐकायचे नाही, तर अंतःकरणात ठेवून संतांच्या महतीला हृदयातून समजून घ्यायचे असतात. श्लोक नंबर तेरा. तेराव्या श्लोकात स्वामी रामदास स्वामी म्हणतात, तेची वस्तू संत संगे स्वा अनुभवे कळो लागे, त्याचा महिमा वचनी सांगे ऐसा कवनू. म्हणजे काय, संतांच्या सहवासात आपोआप शांतता लाभते. जणू वाऱ्याने विझलेली पणती परत उजळते. संतांच्या सानिध्यात काहीच न बोलता शांतता मिळते. मनातल्या वादळांना एक दिशा मिळते. ते काही समजून सांगत नाहीत, फक्त त्यांच्या जवळ बसलो की हृदय हलकं होतं, जीवनात उजाळा येतो. जसं विझलेली पणती एखाद्या वाऱ्याच्या झुळकीने पुन्हा उजळते, तसं संतांचं अस्तित्व आपलं आयुष्य पुन्हा प्रज्वलित करतं. ते जवळ असतात म्हणून आपल्याला स्वतः पुन्हा आशा सापडते. शांत मन, शुद्ध विचार आणि विश्वास हे संतांच्या सहवासाचे फलित असते. संत रामदास स्वामी पुढच्या श्लोकात बोलतात, विचित्र कळा ये मायेची, परी ओळखी न संगवे वस्तूची, मायातीता अनंताची, संत सोये सांगती. म्हणजेच काय, संतांचं प्रेम हे निरपेक्ष असतं, त्यात अपेक्षा नसते, केवळ कृपा असते. संत आपल्यावर प्रेम करतात, पण त्यात काही मागणी नसते. ते आपल्याला आपल्या चुकांसह स्वीकारतात. ते आपल्यावर रागवत नाहीत, फक्त प्रेम देत राहतात. त्यांचं प्रेम हे सागरासारखं असतं, वाहत राहतं, वाहत राहतं. आपण मात्र पात्र असो वा नसो, ते आपल्यावर कृपावर्षा करत राहतात. संतांचं प्रेम म्हणजे देवाचं अस्तित्व, जे कोणावरही वंश, वर्ण, दोष न पाहता बरसतं. संत रामदास स्वामी पुढच्या श्लोकात बोलतात, वस्तुसी वर्णिले नवचे, तेची स्वरूप संतांचे, या कारणे वचनाचे कार्य नाही. म्हणजेच काय, संतांचं जीवन म्हणजे त्याग. ते स्वतःसाठी काहीच मागत नाहीत. संत नेहमी दुसऱ्यांसाठी जगतात. त्यांनी स्वतःचा त्याग केला असतो. ते स्वतःसाठी न जगता सतत इतरांच्या सुखासाठी धडपडत असतात. त्यांचे दिवस, त्यांची प्रार्थना, त्यांची कृती सर्व लोकांकरिता असते. ते भुकेल्यांना अन्न देतात, रडणाऱ्यांना आधार देतात, स्वतःचं दुःख लपवतात, पण दुसऱ्यांचं दूर करत राहतात.
संत म्हणजे चालतं उदाहरण त्यागाचं, जे इतरांसाठी जन्माला आलेले असतात. रामदास स्वामी पुढच्या श्लोकात म्हणतात, संत आनंदाचे स्थळ, संत सुखची केवळ, नाना संतोषाचे मूळ ते हे संत. म्हणजे काय? संत सेवा म्हणजे साक्षात धर्म. ते केवळ शरीरानं नव्हे, मनानंही व्हावी. संतांची सेवा फक्त चरण धुणं नाही, ती मनातील श्रद्धा आणि मनातून उतरलेली नम्रता असते. सेवा म्हणजे नतमस्तक होणं, अभिमान झुगारून त्यांचं स्मरण करणं, त्यांची आज्ञा पाळणं, त्यांच्या विचारात स्वतःला समर्पित करणं. सेवा म्हणजे त्यांचं बोलणं ऐकणं, त्यांच्या सांगण्यावर चालणं. सेवा ही देहापेक्षा मनानं केलेली की ती स्वीकारली जाते, ती फलदायी होते. संतांची सेवा म्हणजे आपलं अंतरंग निर्मळ होणं. ती केल्यावर आयुष्य बदलू लागतं. संत रामदास स्वामी पुढच्या श्लोकामध्ये म्हणतात, संत विश्रांतीची विश्रांती, संत तृप्तीची निजतृप्ती, नांतरी भक्तीची फळश्रुती ते हे संत. म्हणजे काय? संत हे निर्लोभी असतात. त्यांना ना पैसा हवा ना प्रसिद्धी, फक्त परमेश्वराचं नामस्मरण हवं असतं. संत हे दुनियेत राहतात पण दुनियेशी जोडलेले नसतात. त्यांचं मन कधीही धन, मान, कीर्ती यांच्याकडे वळत नाही. त्यांची नजर फक्त भगवंताच्या चरणावर असते. त्यांचं खाणं, पिणं, राहणं, सांभाळणं सगळं सोपं, साधं आणि पवित्र असतं. त्यांना कोणत्याही गोष्टीचा मोह नसतो. ते मिळालेलं स्वीकारतात आणि न मिळालेलं हरकत नाही असं म्हणतात. त्यांचं समाधान म्हणजे नामस्मरण. राम राम म्हणणं आणि इतरांनाही त्यात सहभागी करणं हे त्यांचं धन असतं. संत रामदास स्वामी पुढच्या श्लोकामध्ये म्हणतात, संत धर्माचे धर्मक्षेत्र, संत स्वरूपाचे सत्पात्र, नातरी पुण्याची पवित्र पुण्यभूमी. संतांचं हसणं म्हणजे आशेचा किरण आणि त्यांच्या डोळ्यातून ओसंडणारी करुणा ही खरी दैवी कृपा. संतांचा चेहरा पाहिलं की मन शांत होतं. त्यांचं हसणं म्हणजे जगण्याचा नवा उजाळा. ते काहीही न बोलता आपल्या मनातील काळजी ओळखतात. त्यांची नजर जणू हृदयात डोकावते. त्यांची करुणा इतकी खोल असते की ते आपल्या दुःखांवर फुंकर घालतात. शब्दाशिवाय त्यांचं मौन सुद्धा बोलते. ते सांगतात, मी आहे, काळजी करू नकोस. त्यांचं अस्तित्व आश्वासन देतं की देव अजूनही आपल्या आसपास आहे. संत रामदास स्वामी पुढच्या श्लोकामध्ये म्हणतात, संत समाधीचे मंदिर, संत विवेकांचे भांडार, नातरी बोलीजे माहेर, सायुज्य मुक्तीचे. म्हणजेच काय, संतांचा साक्षात अनुभव म्हणजे आत्मप्रकाश. तो अनुभवला की अंधार कायम नाहीसा होतो. संत हे फक्त पुस्तकात नसतात, ते जीवनात अनुभवले जातात. जेव्हा आपण त्यांना अंतःकरणाने ओळखतो तेव्हा आपल्यात प्रकाश उमटतो. त्यांचं बोलणं, त्यांचं चालणं, त्यांचा साधेपणा आणि नम्रता आपल्याला एक वेगळ्या जगात नेते. तिथे अहंकार नाही, क्रोध नाही, फक्त समाधान असतं. संतांचा सहवास हा उजेड असतो. तो एकदा मनात उतरला की अज्ञानाचा काळोख कधीच टिकत नाही. अशी होती श्लोक तेरा ते एकोणवीस मध्ये माहिती. आज आपण सार्थ श्री दासबोधाचे श्लोक तेरा ते एकोणवीस पर्यंतचे अर्थ समजून घेतले. हे केवळ शब्द नव्हे, तर प्रत्येक श्लोकात संतांचा अनुभव, त्याग आणि कृपेचा झरा वाहत होता. संत हे फक्त बोलत नाही, ते आपल्याला जगणं शिकवतात. त्यांचा प्रत्येक श्वास म्हणजे भगवंताची आठवण असते. आपणही त्यांच्या चरणाशी बांधलो गेलो तर आपलं आयुष्य सहज, शुद्ध आणि आनंदमय होतं. राहिलेले श्लोक वीस ते सव्वीस आपण पुढच्या भागात पाहूया, त्यांचं गूढ आणि अर्थ समजून घेणार आहोत. तोपर्यंत संतांच्या चरणी समर्पण आणि भगवंताच्या चरणी त्यांच्या नावात श्रद्धा हीच आपली साधना असावी. जय जय रघुवीर समर्थ. पुढील पुढील भागासाठी यूट्यूबवर जरूर भेट द्या. तुमची साथ, तुमची कृपा आमचा खरा उत्साह आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत स्वामींच्या चरणी सदैव सेवा सुरू राहो, हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.